तणावमुक्तीसाठी योग ठरतोय बेस्ट पर्याय. अशा प्रकारे व्हा टेन्शन फ्री. तणाव हा अनेक लोकांच्या दैनंदिन जीवनाचा एक न टाळता येणारा भाग बनलाय. एकीकडे जग बदलत असताना आणि नवनवीन तंत्रज्ञान आलं असताना दुसरीकडं माणसाच्या आयुष्यातील ताणतणावसुद्धा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. यावर उपाय म्हणून लोक आरामदायी पद्धतीच्या शोधात अनेक पर्याय शोधतायत. यातीलच एक उपाय म्हणजे योग. yoga केल्यानं शारीरिक फायद्यांव्यतिरिक्त मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी देखील मोठी मदत होते. स्नायूंच्या गाठी सारख्या शरीरामध्ये ब्लॉक्स काढण्यात मदत करण्यासाठी yoga पोझिशन करून तुम्ही तणाव आणि भावनांना मुक्त करू शकता. याशिवाय ते एंडॉर्फिन नावाच्या फील गुड हार्मोन्सचे प्रकाशन वाढवतात, ज्याचा तणाव व्यवस्थापनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. yoga अभ्यास करून तुम्ही तुमची जागरूकता सुधारू शकता, तुमचे लक्ष तीव्र करू शकता आणि सध्याच्या क्षणावर लक्ष केंद्रित करून तुमचे मन केंद्रित करू शकता. ध्यान हे तुमच्या मेंदूसाठी विश्रांती घेण्यासारखे आहे. ध्यान केल्यानं तुमचं मन शांत आणि आनंदी राहण्यास मदत होते. हे तुम्हाला त्रास देणाऱ्या सर्व छोट्या गोष्टींबद्दल विचार करणं थांबवण्यास आणि भविष्यात काय होऊ शकते याबद्दल जास्त काळजी न करण्यास मदत करते. म्हणजेच काय, तर ध्यान केल्यानं माणसाच्या आरोग्यावर मोठा पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळतो. जर तुम्ही कोणत्या चिंतेत असाल तर त्यासाठी सुद्धा काही फायदेशीर योगासनं आहेत, ज्यामध्ये मर्जरियासन, बालासन, शवासन या योगांचा समावेश आहे. मर्जरियासन करण्यासाठी सर्वात आधी तुमचे हात आणि गुडघ्यापासून सुरुवात करून तुमचे मनगट तुमच्या खांद्याच्या मागे आणि तुमचे गुडघे तुमच्या नितंबांच्या खाली ठेवा. यानंतर एक श्वास घ्या. तुमच्या शेपटीचा हाड उंच करा आणि मांजर पवित्रा घेण्यासाठी तुमची पाठ कमान करा. आता एक श्वास सोडा, तुमचे पोट खाली करा आणि तुमचे डोके गाय या स्थितीत वर करा. शांत योगासनासाठी पुनरावृत्ती करा. बालासन करण्यासाठी सर्वात आधी गुडघे टेकताना आपले गुडघे एकत्र किंवा थोडेसे दूर ठेवा. आता आपल्या टाचांवर बसून राहा. यानंतर चटईवर आपले कपाळ ठेवून पुढे दुमडून घ्या आणि आपल्या नितंबांवर बीजागर करा. आपले हात आपल्या समोर किंवा आपल्या बाजूनं खाली पसरवा. तुमच्या मांड्या तुमच्या धडाच्या दिशेनं बुडू द्या. आता दीर्घ श्वास घ्या आणि तुमचं शरीर शांत करण्यावर लक्ष केंद्रित करा. शवासन. हे आसन करण्यासाठी आधी तुमचे पाय तुमच्या कुल्ह्यांपेक्षा किंचित रुंद करा आणि पाठीवर सपाट झोपा. तुमच्या पायाची बोटं न आखडता मोकळी सोडा. आता आपले हात आपल्या धडाच्या शेजारी पंचेचाळीस अंश कोनात ठेवा. तुमच्या मणक्याच्या संदर्भात तुमचे खांदे, मन आणि डोके ओरिएंट करा. त्यानंतर दीर्घ श्वास घ्या आणि तुमच्या शरीराला पूर्ण विश्रांती द्या.
ही मुद्रा दहा ते वीस मिनिटं धरून ठेवा. अशा प्रकारे yoga करून तुम्ही मानसिक ताणतणाव दूर करू शकता.